In the previous part we have seen the whole history by concept map. Now switch over to the political science. इस व्हिडिओ में कम्प्लीटली हम देखेंगे पॉलिटिकल सायन्स, जे काही पार्ट्स आहेत बघा, चॅप्टर एक ते पाच आहेत. मराठी, हिंदी, इंग्लिश तिन्ही लँग्वेजमध्ये आपण एक्सप्लेन करणार आहोत. So let start. Number one chapter जो आहे, नंबर वन युनिट जो आहे कॉन्स्टिट्युशनल प्रोग्रेस, काय काय आहे बघूया या चॅप्टरमध्ये. तर या चॅप्टरमध्ये आपल्याला देण्यात आलेलं आहे right number one sorry political maturity of democracy. In that we have to see which points? Success of elections. Uh, so in India, uh, elections are free, fair, fair means uh, equal or even and regular after the fixed interval of time. And then voter awareness and participation, बरोबर, हे काही पॉईंट्स. त्यानंतर आपण जे आहेत right to vote expanded from twenty years twenty one years to eighteen years old. आता जो आहे सं आपण संविधानानुसार मतदानाचा अधिकार अठरा वर्ष आहे. त्यानंतर डिसेंट्रलायझेशन ऑफ पॉवर हे सगळ्यात महत्त्वाचं जे आपल्या लोकशाहीचे वैशिष्ट्य आहे, आपली जी डेमोक्रॅसी आहे त्याचं डिसेंट्रलायझेशन ऑफ पॉवर. पॉवर ह्या जसं की सुप्रीम कोर्ट असेल ज्याला आपण न्यायालय म्हणतो, त्यानंतर पंतप्रधान आणि त्यांचं मंत्रिमंडळ ज्याला आपण कार्यकारी मंडळ असं म्हणतो, एक्झिक्युटिव्ह इंग्लिशमध्ये, ज्युडिशरी सर्वोच्च न्यायालय किंवा कोर्टला, आणि जे दुसरं आहे लेजिस्लेटिव्ह ज्याला आपण कायदेमंडळ म्हणतो, राज्यसभा आणि लोकसभा. तर याच्यामध्ये काय काय आहे बघूया. हे कशासाठी निर्माण केलं आहे? प्रिव्हेंट्स मिसयूज ऑफ पॉवर. एखाद्याच्या हातात जर संपूर्ण पॉवर दिली एखाद्या म मंत्र्याच्या किंवा कायदेमंडळाच्या, तर ते काही करू शकतात. Therefore we divided or decentralized, बरोबर, सेंट्रल नाही ठेवलं. Then increase public participation, आणि माणसांनी जास्तीत जास्त पार्टिसिपेट लोकशाहीमध्ये करणं हाच लोकशाहीचा उद्देश असतो. त्यानंतर seventy third and seventy fourth constitutional अमेंडमेंटनुसार local self गव्हर्नन्ससुद्धा वाढण्यात आलं, जसे की ग्रामपंचायत, नगर परिषद, नगरपालिका, महानगरपालिका ह्या लोकल सेल्फ गव्हर्नमेंट्स किंवा ह्या सिस्टीम्स ज्याला आपण पंचायती राज म्हणतो त्या वाढवण्यात आलेल्या आहे. त्यानंतर right to information R T I act दोन हजार पाच, डॉक्टर मनमोहन सिंग हे जे पंतप्रधान होते त्यांच्या काळात हा लागलेला चालू झालेला नवीन ॲक्ट राईट टू इन्फॉर्मेशन. सगळ्या जे नागरिक आहेत इंडियन सिटीजन्स त्यांना अधिकार आहे विचारण्याचा, बरोबर, इन्फॉर्मेशन घेण्याचा. त्यानुसार काय key to good governance, transparency आणि अकाउंटेबिलिटी राहण्यासाठी, reduces secrecy in government operations, ऑपरेशन्समध्ये किंवा जे काही गव्हर्नमेंटचे कार्य आहे त्याच्यामध्ये थोडंसं सिक्रेसी असणे हा याचा उद्देश. त्यानंतर right based approach, shift from beneficiary to right holder.
Rights based approach, directly बेनिफिशरीच्या अकाउंट्समध्ये किंवा बेनिफिशरीला जे काही काय म्हणू शकतो बेनिफिट्स मिळाले पाहिजेत या पद्धतीने काम केले आपण. Then social justice and equality हाही महत्त्वाचा पॉईंट. याच्यामध्ये काय काय, तर इक्वॅलिटीमध्ये आपण बघूया. Number one, goal of constitution. आपल्या कॉन्स्टिट्यूशनचा गोलच आहे की इक्वॅलिटी असावी. Then policy of reservation, S C, S T, O B C यांचे जे रिझर्वेशन आहे हे फिक्स्ड आणि कंटिन्यू करण्याचा हा एक नवीन ॲक्ट म्हणजे renovation act. Laws for S C and S T, protection from the Atrocities Act. S C आणि एस टीसाठी हा स्पेशल ॲक्ट देण्यात आलेला आहे. जर सामाजिक शोषण वगैरे होत असेल तर या ॲक्टचा वापर केला जातो शिक्षा देण्यासाठी. प्रोव्हिजन्स फॉर मायनॉरिटीज, जे बौद्ध असतील, शीख असतील, मुस्लिम असतील, जैन असतील, तर यांना एक पर्टिक्युलरली मायनॉरिटीजमधून आल आरक्षण भेटावं, रिझर्वेशन, त्यासाठी इक्वॅलिटी, फ्रीडम आणि कल्चरल राईटसाठी हे एक प्रोव्हिजन्स आपल्या कॉन्स्टिट्यूशनमध्ये असतं. वुमन्स राईट, त्याच्यामध्ये काय प्रॉपर्टी शेअर ॲक्ट, म्हणजे प्रॉपर्टी जी काय आहे ती फिफ्टी पर्सेंट महिलांचा अधिकार, anti dowry, protection against डॉमे domestic violence, अनेक ज्या जाती, रूढी, परंपरा बेकार ज्या काही होत्या पहिल्या काळातल्या त्याविरुद्ध वुमन्स राईट. इन्क्रीज रिप्रेझेंटेशन, तर fifty percent reservation in local bodies in many states, ग्रामपंचायत असेल, नगरपंचायत असेल, यांच्यासाठी फिफ्टी पर्सेंट महिलांनाही आरक्षण आणि उभं राहण्याची संधी, उमेदवार बनण्याची, कॅन्डिडेट बनण्याची अपॉर्च्युनिटी दिली. रोल ऑफ ज्युडिशरी, तर ज्युडिशरी जसं आपण बोललो सुप्रीम कोर्ट, कोर्ट्स, जी काही न्यायपालिका आहे. Basic structure of constitution, that is limits parliament's amendment power. तर पार्लमेंट अमेंड करू शकते, संविधानामध्ये सुधारणा करू शकते, परंतु यांच्यावरती देखरेख आणि एक लिमिट ठेवण्याचं काम ज्युडिशरी करते, न्यायपालिका करते. इम्पॉर्टंट ज्युडिशियल डिसिजन्स, ज्याच्यामध्ये चाइल्ड राईट्स असतील, ह्युमन राईट्स असतील, वुमन्स डिग्निटी असेल आणि एम्पॉवरमेंट्स ऑफ the आदिवासीज, बरोबर, या साऱ्या गोष्टी याच्यामध्ये दिल्या गेलेल्या आहेत कॉन्स्टिट्युशनल प्रोग्रेसमध्ये. त्यानंतर आपण नेक्स्ट चॅप्टरकडे वळूया, नेक्स्ट युनिटकडे, इलेक्ट्रल प्रोसेस. तर इलेक्ट्रल प्रोसेस कसे आहे, मतदान कसे होते. नंबर वन, सगळ्यात महत्त्वाचं कॉन्स्टिट्युशनल बॉडी जी आहे ती आहे इलेक्शन कमिशन. ओके, त्याच्यामध्ये काय काय पॉईंट्स आहेत आपल्या बुकमध्ये. तर नंबर वन, इंडिपेंडंट बॉडी आहे according to the article three twenty four. संविधानाची जी कलम आहे तीनशे चोवीस, संविधान के अंदर ऐसे कलम्स होते हैं, तो थ्री ट्वेंटी फोर के अनुसार क्या है, इंडिपेंडेंट बॉडी, कॉन्स्टिट्यूशनल बॉडी है इलेक्शन कमीशन. इनको पूरा राइट दिया गया है कब अपनी जो भी प्रकार की इलेक्शंस लेने हैं, उम्मीदवारी अर्ज करनी है, इस प्रकार के इनको अधिकार है. Now who is the head? Headed by Chief Election Commissioner appointed by President. तो इसका जो हेड होता है वो इलेक्शन कमिश्नर बोलते हैं through the I A S exams and appointed by President. President इसको अपॉइंट करते हैं. Now functions of election commissions अपने बुक में है दिए हुए, शॉर्ट में हर एक पॉइंट्स को हम देख रहे हैं यहाँ पर. Number one, preparing voter list. Voter list को प्रिपेयर करें. न्यू एडिशन जैसे कि अठारह एज जैसे कंप्लीट होता है तो न्यू सर्वे अकॉर्डिंग हर एक जो भी स्टूडेंट्स है अठारह साल के उनको ऐड करें, प्रिपेरिंग लिस्ट करें वोटर लिस्ट की. और then determining time table and programs, जो भी कार्यपालिका है वो तैयार करें, किस मंथ में लेना है इलेक्शंस, किस महीने में कौन से कौन से ऐसे अलग अलग टप्पे बनाने वो. Scrutinizing nomination forms, nomination form candidate जो भी पर्टिकुलर लगते हैं एक वार्ड के अनुसार बोलो, एक पक्ष के अनुसार, तो वो है ना. Then recognizing political parties and symbols. बघा वेगवेगळ्या महाराष्ट्रात जरी आपण पकडलं तर खूप सारे पॉलिटिकल पार्टीज आहेत, डिव्हिजन्स होत राहतात, एक पार्टीज फुटत राहतात आणि त्यांचं एक सिम्बॉल, आपण जे चिन्ह म्हणतो, राजकीय पक्षाचे चिन्ह, ते देणं गरजेचं आहे. त्यानंतर डि रिझॉल्विंग डिस्प्यूट्स आणि वेगवेगळे काही समस्या असतील त्या सॉल्व करणे. This is the functions of Election Commission. Now switch over to next, that is model code of conducts, that is rules of government, parties, voter elections. Now challenges to free and fair elections. Fair elections म्हणजे याच्यात काही कोणत्याही प प्रकारची घोटाळेबाजी होऊ नये यासाठी फायनान्शियल मिसकंडक्ट किंवा काही क्रिमिनल बॅकग्राऊंड ऑफ कॅन्डिडेट्स असतात, काही व्हायलन्स होतात आणि काही डायनेस्टीज पॉलिटिक्ससुद्धा चालतात. तर ह्याही आपण कंट्रोल करण्यासाठी इलेक्शन कमिशन्सकडे दिलेले हे कार्य आहेत. नाव इलेक्ट्रल रिफॉर्म्स, काय काय रिफॉर्म्स झालेले आहेत पहिल्या काळात जे बघितले आपण त्याच्यात रिफॉर्म्स आहेत आज. तर रिप्रेझेंटेशन ऑफ वुमन हे इन्क्रीज करून आपण फिफ्टी पर्सेंट कॅन्डिडेट्स घेतलेले आहेत. Ban on criminals as candidates, अगर uh, किसी भी क्रिमिनल्स में आता है तो कैंडिडेट्स का फॉर्म हम रिवर्स लेते हैं. Then state funding of elections, right. तो इतने सारे ये पर्टिकुलरली इलेक्ट्रल रिफॉर्म्स है अभी के. Now considering journey from ballot to box, ballot boxes to E V Ms, ये इलेक्ट्रिक मशीन्स आए अभी वोटिंग के लिए इंसानों के लिए, है ना.
तो पर्टिकुलरली पहले क्या था? पहले तो यही था, पेपर बॉक्स और उसके मदद से होता था. तो ई वी एम जब से आए तो एफिशिएंसी भी, करेक्ट कैलकुलेशंस भी होते हैं, simplifying voting and save paper. हज़ारों लाखों जो भी ट्रीज़ है उनके साथ पेपर हमें सेव करने आते हैं. नोटा, that is यहाँ पर देखो नोटा भी अवेलेबल ऑप्शन कराया गया है. मतलब अगर आपको किसी को भी वोटिंग नहीं देना है तो नन ऑफ the above कर सकते हो. And then V P P A T, voter verified paper audit trail, जो कि इंट्रोड्यूस फॉर वेरिफिकेशन. तो ये बैलेट के पहले दिया हुआ होता है, इसके साथ आप वेरिफिकेशन करते हो. So these are the points from this particular electoral reforms. Now political parties अपने बुक के अनुसार देखते हैं. कैरेक्टरिस्टिक्स ऑफ पॉलिटिकल पार्टीज़ क्या क्या है कैरेक्टरिस्टिक्स पॉलिटिकल पार्टीज़, राजकीय पक्ष जिसको हम बोलते हैं. नंबर वन, गोल. इनका गोल क्या होता है? पावर गेन करना. जैसे कि महाराष्ट्र में भाजपा है एग्जाम्पल, या फिर शिवसेना है, या फिर कहीं और दूसरी पक्ष है, मतलब दूसरा पार्टी है, केरल का अलग हो सकता है, यूपी का अलग हो सकता है. सो उनका मेन टारगेट यही है, मेन गोल क्या है? गेन पावर, मतलब सत्ता अपने हाथ में, गवर्नमेंट अपने हाथ में, राईट. गव्हर्नमेंट स्वतःची असणे, स्वतःचं एक त्यांचं राजकीय पक्ष बनवणे. बेस्ड ऑन आयडिओलॉजी, त्यांची एक पर्टिक्युलरली एक आयडिओलॉजी आहे, बरोबर. प्रत्येक पक्षाचं एक एम असतं. त्यानंतर पार्टी प्रोग्राम्स कशासाठी, तर इम्प्लिमेंट if in power. त्यानंतर forming government or acting as opposition. एकतर गव्हर्नमेंट फॉर्म करू शकतं, ज्यांना नाही झालं गव्हर्नमेंट शक्य तर ते अपोजिशन एक स्थापन करतील. Link between governments and people, जर अपोजिशन झालं तर गव्हर्नमेंट आणि पीपलच्या मध्ये काय करावं लागेल की ॲज अ कनेक्टिंग लिंक्स म्हणून काम करावं लागेल. So this is political parties. Now switch over to next topic, which is changing nature of Indian National Party. काय इंडियन नॅशनल पार्टीज ज्या की आपण बघूया. Number one, one dominant party जी होऊन गेली काँग्रेस पोस्ट इंडिपेंडन्स. काँग्रेस जे एटीन एटी फाईव्हला जे स्थापन झालं होतं तीच कंटिन्युअस होऊन इंडिपेंडन्स नंतर भरपूर दिवस राज्य केलेलं आहे त्या पार्टीने. चॅलेंजेस टू डॉमिनन्स, एकोणीसशे सत्त्याहत्तरमध्ये थोडंसं त्यांना चॅलेंजेस आलं. Era of coalition, that is post nineteen eighty nine, stable dis despite multiple parties, आणि खूप साऱ्या पार्टीज येऊन त्यांचं राज्य थोडंसं कमी झालं.
National parties, criteria for recognition. बघा, काही प्रादेशिक पा पार्टीज आहेत, म्हणजे एक रिजनल लेवलच्या, परंतु त्यांना नॅशनल पार्टी म्हणून आपण कधी म्हणतो, तर काही काही क्रायटेरिया आहेत. त्यांनी ह्या जर का क्रायटेरिया पास केल्या तरच त्यांना आपण नॅशनल पार्टी म्हणूया. नंबर वन, कोणती पार्टी आहे तर Indian National Congress, I N C. त्या पार्टीचे काही उद्दिष्ट आहेत, ते सेक्युलरिझम आहे, कॉम्प्रिहेन्सिव्ह डेव्हलपमेंट आणि सोशल इक्वॅलिटी, राईट. Then भारतीय कम्युनिस्ट पार्टी, ज्याला आपण सी पी आय असं म्हणतो, ही मार्क्सवादी किंवा मार्क्सिस्ट अशी प्रो लेबर आणि अँटी कॅपिटलिझम पार्टीचंही उद्दिष्ट आहे. म्हणजे ती कुटुंब सॉरी जे काही कॅपिटलायझेशन आहे, म्हणजे प्रायव्हेट लोकांचं त्याच्यामध्ये कमी पार्टिसिपेशन असावं असं त्यांचं मत आहे. समाजवाद वाढवावा, साम्यवाद वाढवावा असं त्यांचं एक उद्दिष्ट. भारतीय जनता पार्टी बी जे पी यांचं काय आहे तर aim preservation of Indian culture, that is traditions and economic reforms, यांचं हे एक जनरल एम म्हणू शकतो आपण. Then भारतीय कम्युनिस्ट पार्टी मार्क्सिस्ट ही दुसरी पार्टी आहे जी वरच्या गटातून फोडून आलेली. यांचं एम काय, socialism, secularism and anti imperialism. Now Bahujan Samaj Party, which is B S P, socialist interest of Bahujan Samaj, Dalits, Adivasis and O B Cs. Then Nationalist Congress Party, which is uh, uh, divided now currently, formed by Sharad Pawar, and uh, Trinamool uh, Trinamool Congress. So Trinamool किंवा तृणमूल असं म्हणू शकतो या पार्टीला मराठीमध्ये, तृणमूल, हिंदीमध्ये तृणमूल होतं इथं. तर या पार्टीचा जो कार्ड म्हणजे एक कार्यउद्देश आहे democracy, secularism, protection of weaker section, जसं की कास्ट कॅटेगरी ज्या वीकर आहेत त्यांच्यासाठी काम करणं. तर ह्या नॅशनल पार्टीज आणि ह्या तुम्हाला क्रायटेरिया क्रायटेरिया जर बोलायचं झालं तर क्रायटेरिया यांनी कमीत कमी चार राज्यांमध्ये आपली एक सत्ता प्रस्थापित केली पाहिजे आणि कंटिन्यू असले पाहिजेत पंधरा वर्ष, त्यानंतर ती नॅशनल पार्टीज बनू शकते. Regional and regional parties, regionalism and regional parties, कोणत्या कोणत्या रिजनल पार्टीज आहेत वरच आपण जर बरं बघितल्या ह्या सात पाच सहा सात आठ ज्या नॅशनल पार्टीज होत्या, काही आपण बघूया ज्या एक रिजनसाठी काम करतात, प्रदेशात थोडंसं. Sense of identity based on language or region, ह्या एक थोड्या प्रदेशासाठी तयार झालेल्या आहेत आणि त्याचं मूळ जे लँग्वेज किंवा रिजन असू शकतं.
Demand for autonomy, स्वतःचं बनवण्यासाठी काम चालू असतं. Development and priority for local residents. Now जसं की शिवसेना आहे महाराष्ट्रामध्ये, जी बाळासाहेब ठाकरे यांनी स्थापन केलेली महाराष्ट्रासाठी, मराठी पीपल्स राईट्स घेण्यासाठी स्थापन केली. त्यानंतर शिरोमणी अकाली दल पंजाबमध्ये रिलिजियस आणि रि रिजनल आयडेंटिटी देण्यासाठी स्थापन केला. त्यानंतर आसोम गाना परिषद ही आसामची पार्टी कशासाठी तर कल्चरल किंवा लिंग्विस्टिक आयडेंटिटी भाषिकवरून भाषांवरून जी बनवलेली आहे. Jammu and Kashmir National Conference J and K Kashmiri interest ऑटोनॉमीसाठी त्यांनी बनवली. आणि द्रविडा मुनेट्रा कझागम ही तमिळ आयडेंटिटी किंवा सेंट्रलाइज पॉवर घेण्यासाठी त्यांनी ही पार्टीज बनवलेल्या आहेत. ह्या रिजनल पार्टीज आपण बघितल्या. तर या चॅप्टरमध्ये एवढे सारे पॉईंट्स आपण बघतोय पॉलिटिकल पार्टीज या चॅप्टरमध्ये. Now coming towards next topic or next particular units we have to see, that is in the chapter number four. Let's see social and political developments. We'll close political parties now and now switch over to next chapter, fourth number chapter, uh, social and political movements. Number one, definition of movements. What is the definition? Collective actions focused on specific public uh, issues, uh, clear objectives, leaderships and uh, organization, public support. हे त्यांचे काही आपण म्हणू शकतो डेफिनेशन्सनुसार मुवमेंट्स. इम्पॉर्टन्स इन डेमोक्रेसी काय असेल तर brings issues to light, provi provides information to government and rights to protest. एक गव्हर्नमेंटच्या जे काही लॉ असतील, कायदे असतील, त्यांना प्रोटेस्ट करण्याचा एक अधिकार ही डेमोक्रेसीने आपल्याला दिलेला. मेजर मुवमेंट्स इन इंडिया, इंडियामध्ये काय काय मेजर मुवमेंट्स झाले असतील तर ते आपण बघूया. This is the part of our democracy. Number one, Adivasi movements for what? Right to forest resources or land, anti exploitation यासाठी त्यांनी मुवमेंट्स केलेल्या होत्या. फार्मर्स मुवमेंट्स कशासाठी तर डिमांड्स फॉर फेअर प्राईस, थोडेसे चांगल्या उत्पन्न बाजार भाव असावा याच्यासाठी त्यांनी केलेल्या ह्या movements. Industry status, loan waivers, national policies. Workers movements against economic insecurity, long hours, lack of protections, diminished post nineteen eighties globalization. या पद्धतीने त्यांनी वर्क वर्कर्सच्या मुवमेंट्स केलेल्या आहेत. एक चांगला पगार, कमी कमी तास असावेत याच्यासाठी. त्यानंतर वुमेन्स मुवमेंट कशासाठी तर प्री इंडिपेंडन्स झालेल्या होत्या त्यावेळेसच्या, जसं की सती अबोलिशन, विडो रिमॅरेज, Post independence dignity, self reliance or equal status. So these are the objectives of women's movements. Environmental movements, what are that? Conservation of biodiversity, water resources or pollution control. Uh, for that uh, environmental movement happened. Consumer movement काही ग्राहकच्या सुद्धा झाले. Protest, protection against adulteration, overpricing or fraud, and new social movements focused on single issues, that is post uh, eighteen so eighties, nineteen eighties. So these are some movements, major movements in Indian democracy. And now finally, final chapter, challenges to Indian democracy. What are the challenges for Indian democracy? Number one, global challenge, uh, which can be threat of military rule. Uh, हम देख रहे हैं यहाँ पर अलग अलग military rules we we need uh, need of wider spread for uh, true democracy. And Indian challenges, what are the Indian challenges? Number one, for our uh, democracy, आपल्या लोकशाहीसाठी काय काय अशा चॅलेंजेस आहेत, आव्हानं आहेत. Number one, religious conflicts आणि सोशल इन्स्टॅबिलिटी. याच्यामुळे काय होतं, टेररिझम किंवा कम्युनलिझम वाढत चालतं. त्यानंतर लेफ्ट विंग एक्स्ट्रीमिझम, जसं की नक्षलवाद किंवा नक्सलिझम आपण म्हणतो, त्यामध्ये initially addressing exploitation of Adivasis or farmers, now violent opposition to government. पहिल्यांदा थोडंसं ॲड्रेसिंग एक्सप्लोटेशन करत होते, परंतु आज ते गव्हर्नमेंटलाच विरोध करतात. याला आपण काय म्हणतो, नक्षल, नक्षलवादी. जसं महाराष्ट्रामध्ये गडचिरोली, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया या साईडचे जिल्हे, यामध्ये नक्षलवादी सापडतात. इंडियामध्ये जसं कोलकाता साईड म्हणजे वेस्ट बेंगॉल, आसाम, नागालँड या साईडला आपल्याला नक्षलवादी सापडतात. करप्शनसाठी भ्रष्टाचार, reduce efficiencies and create public distrust, criminalizations of parties ही होत चाललेलं आहे आपण बघतोय. आणि सोशल इश्यूजमध्ये जसं की अनएम्प्लॉयमेंट, बेरोजगारी, ॲडिक्शन, काही व्यसने, inequalities and casteism. So these are the some bigger issues in the Indian democracy. Final point from this political science or this last chapter, ways to strengthen Indian democracy. काय काय उपाययोजना करू शकतो आपण इंडियन पॉलिट किंवा या डेमोक्रेसीसाठी. Number one, inclusion of minority views. थोडंसं सगळ्यांचे व्ह्यूज आपण बघितले पाहिजेत. ज्युडिशियल ओव्हरसाईट, प्रिव्हेंटिंग क्रिमिनलायझेशन, थोडंसं सगळ्यांचं व्यवस्थित न्याय केला पाहिजे आणि क्रिमिनलायझेशन हे बंद के म्हणजे एक प्रिव्हेंट केलं पाहिजे. गव्हर्नमेंट इनिशिएटिव्स, थोडंसं एज्युकेशन, सॅनिटायझेशन आणि एम्पॉवरमेंट स्कीम्स आल्या पाहिजेत गव्हर्नमेंट इनिशिएटिव्सकडून. आणि इन्क्रीज सिटीजन पार्टिसिपेशन, प्रत्येक नागरिकाचा सरकारमध्ये एक पार्टिसिपेशन वाढवलं पाहिजे, तर आपली जी डेमोक्रॅसी आहे ते फुल्ली युजेबल होऊ शकते आणि बेस्ट लोकशाही होईल. तर मित्रांनो, आत्तापर्यंत आपण पाहिलं हे पॉलिटिकल सायन्सचे पाच चॅप्टर्स. मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिले होते इतिहासाचे नाईन चॅप्टर्स, तर हे होते चॅप्टर्स नाईन आणि याचा डिटेल व्हिडिओ डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला मिळून जाईल. तर भेटूया नक्की पुढील व्हिडिओ, तोपर्यंत धन्यवाद.